ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. Nagpur च्या उमरेडचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या शिवस्नेह गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत फटाक्यांमुळे आग लागली. 11 महिला जखमी झाल्या. गुरुवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास इतवारी बाजारपेठेतल्या श्रीकृष्ण मंदिराजवळ ही घटना घडली. एका निर्माणाधीन इमारतीवरती फटाक्यांची माळ लावली गेली आणि फटाक्यांची माळ इमारतीखाली जमलेल्या गर्दीवरती कोसळली आणि त्यातनंच ही दुर्घटना घडली असं सांगण्यात येत आहे. मिरवणुकीत फायर शोचं आयोजन करण्यात आलेलं होतं, मात्र या फायर शोची परवानगी घेण्यात आलेली नव्हती, त्यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त होतोय. Nagpur आतल्या उमरगातली ही घटना आहे. जमलेल्या गर्दीवरती फटाक्यांची माळ आली आणि त्यात अनेक जण जखमी झालेत. अधिक माहिती घेऊयात, संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संजय, काय अधिक माहिती?
Nagpur जिल्ह्यामधील उमरेडमध्ये शिवस्नेह गणेशोत्सव मंडळ आहे, ज्याला उमरेडचा राजा असं म्हणतात, त्याच नावाने ते प्रसिद्ध आहे. आणि विसर्जनाची मिरवणूक जेव्हा निघाली होती गुरुवारी रात्री, तेव्हा आपण सांगितल्याप्रमाणे आता की एका निर्माणाधीन इमारतच आहे रस्त्यामध्ये, जिथे फटाक्याची पायली लावण्यात आली होती. मात्र दुर्दैवाने ती फुटून वर जाणे अपेक्षित असताना ती उलट फटाक्याची पायली खाली आली आणि ते सगळे फटाके त्या मिरवणुकीमध्ये सामील असलेल्या महिलांच्या अंगावर कोसळल्याने तब्बल 11 महिलांना भाजून जखमा झालेल्या आहेत आणि त्यापैकी काही महिलांना त्या गंभीर असल्यामुळे त्यांना Nagpur च्या शासकीय रुग्णालयात रातोरात रेफर करण्यात आल्याची ही माहिती आहे. या प्रकरणामध्ये सर्वात गंभीर बाब अशी की दुर्घटना घडल्यानंतर जेव्हा तेथील लोक उमरेड पोलिसांमध्ये तक्रार दाखल करायला गेले, म्हणजे या जखमींचे नातेवाईक, त्यावेळेस पोलीस तक्रार घेण्यास टाळाटाळ करत होते आणि बराच वेळ त्यांनी तक्रार घेतली नाही अशी माहिती आहे, जी अत्यंत गंभीर आहे. आणि याशिवाय हजारो लोकांच्या गर्दीच्या या मिरवणुकीमध्ये अग्निशामक दलाचं वाहन नव्हतं किंवा तशी कोणतीही सुविधा उमरेड नगरपालिकेतर्फे करण्यात आली नाही अशी आता माहिती पुढे येत आहे.
नक्कीच संजय, तर एवढी गर्दी असूनही मोठ्या प्रमाणात पसरणारे फटाके का फोडले गेले हा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होतोय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. गणेशोत्सव विसर्जनामध्ये फटाक्यांची माळ गर्दीवरती पडली, मात्र फटाके फोडण्याची जी पद्धत होती तीच मुळात चुकली आहे. गर्दीवरतीच फटाक्याच्या ठिणग्या उडतील अशा स्वरूपात ते इथे उडवले गेले आणि त्यामुळेच तब्बल 11 महिला ज्या ढोलवादन करत होत्या त्या जखमी झालेल्या आहेत. एक पथक होतं ढोलवादन करणारं, त्यांना याचा फटका बसलाय.